डोणगाव येथे युवकांनी विविध मागण्यांसाठी 5 फेब्रुवारी रोजी उपोषणाला सुरुवात केली. सदर उपोषणाला पाठिंबा म्हणून दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रास्ता रोको करण्यात आलं. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील युवकांनी विविध मागण्यांसाठी युवकांनी 5 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. सलग चौथ्या दिवशी सुद्धा हे उपोषण चालूच आहे. यापैकी काही युवकांची प्रकृती सुद्धा खालावली आहे. मात्र प्रशासनाने योग्य ती दखल न घेतल्यामुळे युवकांनी रास्ता रोकोचा मोठा पवित्रा उचलला असून आज डोणगाव या ठिकाणी रास्ता रोको सुद्धा करण्यात आला. त्यावेळेस असंख्य युवक रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते.
एकच नारा, आमच्या मागण्या पूर्ण करा. एकच नारा, आमच्या मागण्या पूर्ण करा. एकच नारा, आमच्या मागण्या पूर्ण.